नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत वेणी गणेशपूर येथील माजी सरपंच मोनिका कराळे व ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भोयर तसेच काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ता गजानन बोकडे यांनी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या विकासात्मक कार्यशैलीवर प्रभावित होऊन विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे आमदार प्रतापदादा अडसड यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश करवून घेतला. सविस्तर असे की, मोनिका कराळे या महाविकास आघाडीतर्फे सुमारे 3 ते 3.5 वर्षांपासून वेणी गणेशपूर येथील सरपंच असताना आमदार प्रतापदादा अडसड यांनी 80 लक्ष रुपयांचा निधी वेणी गणेशपूर येथील विकासासाठी दिला असता त्यांच्या हातून गावाचा कायापालट झाला. त्यामुळे विरोधी पक्षाचे माजी आमदार यांचा त्याला विरोध असल्याचे दिसून आले. त्याचे कारण असे की मोनिका कराळे यांच्यावर 7 विरुद्ध 2 असा विश्वास ठराव संमत करून त्यांना सरपंच पदावरून पायउतार व्हावे लागले. त्याचवेळी त्यांनी भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला व मला भाजपात प्रवेश घ्यायचा आहे असे सांगितले. त्यामुळे एक छोटेखानी कार्यक्रम नांदगाव खंडेश्वर येथे विश्रामगृहात आयोजित करण्यात आला व त्यांचा पक्षप्रवेश करवून घेतला गेला. त्यावेळी वेणी गणेशपूर येथील प्रतिष्ठित नागरिक श्रीकृष्ण दहातोंडे, भास्करराव तुपट, निलेश कराळे, गजानन बोकडे, आनंदराव इतापुरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते घनश्यामजी सारडा, मुन्नाभाऊ जोशी, सुरेशभाऊ गंजीवाले, अरुण गुलाने, अरुण लहाबर, संजय पोफळे, अतुल जयसिंगपुरे, उमेश चौकडे, नवल खिची, जयेंद्र वेरुळकर, योगेश खंडाळ, प्रशांत मुरादे, शिवसेनेचे धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बनसोड, संघटक विलास धांडे, शहर प्रमुख मनोज जैन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश देण्यात आला.
महाविकास आघाडीमधून 9 सदस्य ग्रामपंचायतला निवडून आले. त्यानंतर OBC कॅटेगरीनुसार मी मोनिका निलेश कराडे ग्रामपंचायतला सरपंच म्हणून पदावर विराजमान होती. त्यानंतर जे आपल्या इथे माझे आजी आमदार आहे प्रतापदादा अडसड यांनी माझ्या लेटरपॅडनुसार मी जे कामाची मागणी केली, या लेटरपॅडनुसार 80 लाखाचे कामं वेणी गणेशपूरला दिले. याचं कुठेतरी माजी आमदारांना माझ्याविषयी ग्रह निर्माण झाला की नाही, मी उद्घाटनाला का गेली? पण मी सरपंच या नात्याने मला गावाच्या विकासात्मक कामासाठी सरपंच या नात्याने मी उद्घाटनाला गेली, मी पक्ष पाहिला नाही. हे माझ्या आमदाराला कुठेतरी दुखावलं गेलं, म्हणून माझ्यावर अविश्वासाचा ठराव पारित केला. मी उबाठा गटामधून निवडून आली आणि त्यावेळेस महाविकास आघाडी असताना 3 सदस्य आमच्या विरोधात गेले, पण उबाठा गटाचे सगळे सदस्य माझ्यासोबत हजर होते, सोबत होती त्यांची माझ्यासोबत. पण यामागे काहीतरी जे स्थानिक लीडर आहे गावचे, त्यांचा यामागे बराच मोठा हेतू होता की मी विकास करून राहिली, विकास कामं आणले नाही पाहिजे, याकरता त्यांचाही हात आहे माझ्यावर अविश्वास आणण्याचा.
AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.